हम सब छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
देशमुखांना, संतोष देशमुखांना, आरोप्यांना शिक्षा.
आज आपण बघतोय ज्या स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येला आज आपण रस्त्यावर उतरून न्याय मागतोय, ती खरी घटना शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि या स्वराज्याची संकल्पना खरं तर संतोष देशमुखांनी आपल्या डोळ्यासमोर ठेवली होती आणि ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून एका दलित समाजावरच्या व्यक्तीला काही तिथल्या विध्वंसक प्रवृत्तीच्या गुंडांनी मारहाण केली आणि त्या गुंडांनी मारहाण केलेल्याच्या अन्यायाच्या निषेधार्थ संतोष देशमुखांनी त्या विध्वंसक प्रवृत्तीला विरोध केला आणि म्हणूनच त्या संतोष देशमुख यांचा निर्घृण असा खून करण्यात आला आणि त्यांच्या कुटुंबावर वाईट वेळ आणली. त्या विध्वंसक प्रवृत्तीचा आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये शिवाजी महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण दिलं नव्हतं, परंतु शंभर टक्के संरक्षण दिलं होतं. आणि या बाबासाहेबांच्या लोकशाहीवादी राज्यघटनेमध्ये, लोकशाहीमध्ये पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य तुम्हा आम्हाला निर्माण करण्याची गरज पडलेली आहे. आणि समस्त ज्या ज्या महाराष्ट्रात काळीमा फासणाऱ्या घटना घडलेल्या आहेत त्या सर्व फास्ट्रॅक कोर्टामध्ये चालवाव्यात आणि सर्वच समाजाच्या सर्वच पीडितांना न्याय द्यावा आणि न्याय देण्याच्या भावनेतून आम्ही सर्व एकत्र झालेलो आहोत. याचा जाब आम्ही सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही.
आपण सगळ्या महिला भगिनी इथं उपस्थित आहोत. का तर आज कुठल्या एका महिलेचं म्हणजे कुणाचा कुंकू पुसले, कोणाचे वडील गेलेत, कोणा कोणाच्या आईचं लेकरू ही गेलेलं आहे, त्यांच्या निषेधार्थ आणि संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून आज आपण सगळी इथं जमलेलो आहोत.
आज या ठिकाणी शिवतीर्थावर समर्थ मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी ज्यांची निर्घृणपणे निर्दयीपणे ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हत्या करण्यात आली त्यांना न्याय मिळावा. संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की त्यांना किती वेदना देऊन त्यांचा अंत करण्यात आला आणि कोणत्याही प्रकारची माणुसकी न ठेवता काही आमदारांचे चेले चपाटे त्यांनी जो कट रचून त्यांना आवर्जून एका महाराष्ट्राच्या लेकाला जो एका गावचा मस्साजोगचा सरपंच होता, जो प्रतिनिधित्व करत होता, त्यांना निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांची त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा व्हावी. अनेक निकाल रातोरात लागतात, मग या संतोष देशमुखांच्या प्रकरणात एवढा वेळ का लागतो? माझं सरकारला विनंती आहे, जे आरोप्यांना पांघरून घालत आहेत त्यांना वेळावेळातून शोधून काढा आणि भर चौकात त्यांच्या हातपाय तोडा. ज्याप्रमाणे संतोष देशमुखांची पत्नी रडकी आहे, त्यांची आई त्यांच्या मुलासाठी आक्रोश करत आहे, त्यांच्या मुलांना डोक्यावरचं पितृत्वाचं छत काढून घेण्यात आलंय. या ठिकाणी त्यांना न्याय मिळावा आणि या ठिकाणी सरकारचा आणि त्या आरोप्यांचा आणि त्या या प्रकरणात इन्व्हॉल्व असणाऱ्या सर्व आमदारांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.